कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Crowded or expensive. But here are five I'm trying the I bet you're thinking where to travel next. But it's too expensive.
स्क्रीनवर दिसणाऱ्या ह्या मुलीचा चेहरा तुम्ही अनेकदा रील्स स्क्रोल करताना पाहिला असेल. हिचं नाव आहे anvi kamdar. ती सत्तावीस वर्षाची होती. अन्वी डिजिटल क्रिएटर म्हणून ओळखली जायची, मात्र पेशानं ती सी ए होती. इंस्टाग्रामवरती तिचे दोन लाखाहून अधिक फॉलोअर्स आहेत. The glocal journal नावाचं तिचं इंस्टाग्राम अकाउंट आहे आणि याच अकाउंटवर ती ट्रॅव्हल्स आणि लाईफस्टाईल संदर्भात व्हिडिओ पोस्ट करायची. हळूहळू अन्वी नावारूपाला येत होती. देशामध्ये परदेशामध्ये फिरून वेगवेगळे व्हिडिओ ती आपल्या अकाउंटवरती पोस्ट करत होती. पावसाळ्याचा आनंद लुटण्यासाठी नुकतीच ती माणगावच्या कुंभे धबधब्यावरती आपल्या सहा ते सात मित्रांसह गेली होती आणि तिथेच तिला मृत्यूनं कवेत घेतलं. आपल्या मित्रमैत्रिणींसह अन्वी सोळा जुलैला माणगावात गेली. सकाळी लवकर उठून त्यांनी कुंभे धबधब्यावरती जायचं ठरवलं. सकाळी नऊ ते दहा वाजल्याच्या सुमारास अन्वी धबधब्यावरती पोहोचली. यावेळी मुसळधार पाऊस देखील सुरू होता. धबधब्याजवळच्या एका कटड्यावरती अन्वी जाण्याचा प्रयत्न करत होती. दाट धुकं, निसरडा रस्ता आणि चालताना अन्वीचा तोल गेला. अन्वी जवळपास तीनशे फूट खोल दरीत कोसळली. पुढे काय घडलं असेल हे कल्पना करण्याच्या पलीकडचं आहे. एवढ्या खोल दरीत कोसळून अन्वी जिवंत असेल का हा प्रश्न तिच्यासोबतच्या मित्रांना सतावत होता. काही वेळातच अन्वीला वाचवण्यासाठी कोलाड रेस्क्यू टीम दाखल झाली. अन्वीचा शोध लागला, ती जिवंत होती. रेस्क्यू टीमच्या हाकेला तिला हुंकारा देखील दिला. माणगावचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेत जवळच्या सर्व बचाव पथकांना बोलावलेलं होतं. कुंभे ग्रामपंचायत सरपंच आणि काही सदस्य ग्रामपंचायतचे कर्मचारी देखील तातडीनं घटनास्थळी पोहोचले आणि महावितरणचे कर्मचारी देखील बचाव कार्यासाठी पुढे सरसावत बचाव पथके येण्यापूर्वी खोल दरीचा आढावा घेत होते. विळे येथील शेलार मामा रेस्क्यू टीम देखील तातडीनं तिथे पोहोचली, परंतु पाऊस आणि अतिशय धुकं असल्यामुळं आणि अपुऱ्या उपकरणांमुळं काहीच करणं शक्य होत नव्हतं. सदरची घटना कळताच कोलाड रेस्क्यू टीमचे सागर दहीबेकर त्वरित आपल्या सहकाऱ्यांसोबत निघाले. त्यांनी माणगाव येथील वन्यजीव अभ्यासक शंतनू कुवेसकर यांना सदरचा कुंभे परिसर अधिक परिचयाचा असल्यामुळं संपर्क साधला असता ते देखील तातडीनं आपल्या सहकाऱ्यांसोबत निघाले. जवळपास दुपारी एकच्या सुमारास तेथे पोहोचताच बचाव कार्य सुरू करण्यात आलं होतं. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता कदाचित त्या मुलीचे प्राण गेले असावेत असं वाटलं होतं, परंतु त्या मुलीचा श्वास चालू होता. चौघांनी मिळून मुलीला स्ट्रेचरवरती सुरक्षित बांधलं. खोल दरीमध्ये घसरणाऱ्या दगडांमधून तीनशे फूट वरती घेऊन जाणं अधिक आव्हानात्मक होतं. त्यामध्ये बराच काळ वरून कोणत्याही प्रकारची मदत येत नव्हती आणि संपर्क देखील नीट होत नव्हता. अंगावर पडणारे दगड आणि प्रतिकूल परिस्थितीचा सामना करत अजून दोन सहकारी प्रयाग बामुगडे आणि सणस हे ते शंतनू कुवेसकर, सागर दहीबेकर, सूरज दहीबेकर आणि शुभंकर वनारसे मदतीस खाली पोहोचले आणि सर्वांनी मिळून मुलीला पडलेल्या ठिकाणापासून वरती साधारण शंभर फूट अंतर स्ट्रेचरवरती उचलून आणलं.
यानंतर महाड येथील रेस्क्यू टीमचे चिराग मेहता आणि ओम शिंदे यांनी रॅपलिंग करत दरीमध्ये उतरले. त्यामुळे बचाव करायला अधिक गती मिळाली. या प्रतिकूल परिस्थितीमध्ये उपलब्ध उपकरणांच्या साह्यानं तेथून वरती असलेल्या कोलाड आणि शेलार मामा रेस्क्यू टीमचे सदस्य आणि इतर मदतनीसांनी अतिशय जखमी अवस्थेत असलेल्या अन्वीला स्ट्रेचरसह रोपच्या साह्यानं वर ओढून काढलं. यावेळी तिचा श्वास हळूवार चालू होता. त्यामुळे तात्काळ रुग्णवाहिकेतून तिला माणगाव उपजिल्हा रुग्णालयाकडे नेण्यात आलं. परंतु तिथे पोहोचण्यापूर्वीच अन्वीचे प्राण गेले असल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात आलं. या घटनेच्या संपूर्ण बचाव कार्याप्रसंगी माणगावचे पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र बेलदार आणि पोलीस सहकारी आणि सोबतच माणगाव तहसीलदार विकास गारुटकर आणि महसूलचे कर्मचारी तलाटी रेस्क्यू टीमने जीवाची बाजी लावून अन्वीला वाचवण्यासाठी प्रयत्न केले. जवळपास एकशे पन्नास फूट अन्वीला उचलून चालत आणण्यात आलं. नंतर तिला स्ट्रेचरवरती ठेवून दरीमधून वर खेचण्यात आलं. अन्वीला वाचवण्यासाठी रेस्क्यू टीमनं युद्धपातळीवरती काम केलं आणि आपला देखील जीव पणाला लावला. अन्वीचा तात्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान अन्वीची प्राणज्योत मालवली. Kokan katta news, Raigad.
ठीक आहे, सगळ्यांनी खूप छान काम केलं. पुढच्या वेळेला पण असंच फक्त त्या मुमेंटला काय करायचंय प्रत्येकाने स्वतःच ठरवायचंय की दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय, कोण दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय वाट बघायची नाही. की इथनं मी सेफ राहायला पाहिजे, जाणारी कंडिशन पुढची मुलं ती पण सेफ राहिली पाहिजेत आणि मला काय करायचं, समजलं?